सन्माननीय अंकुश पाटील सर, सांगली यांचं या कार्यशाळेत
अंकुश पाटील यांची कार्यशाळा जैनवाडी येथे संपन्न. स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक मालक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विकास सेवा सोसायटी जैनवाडी नंबर वन, पद्मावती महिला दूध उत्पादक संघ जैनवाडी व पोलीस किसान पंढरपूर यांच्या माध्यमातून जैनवाडी येथे विज्ञान संत अंकुश पाटील यांची शेतीवर आधारित प्रशिक्षण कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यक्रमाचे आयोजन प्रगतशील बागायतदार किरण दानोळे तसेच चेअरमन स्वप्नील दानोळे यांनी केले होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. तसेच तालुक्यातील प्रगतशील शेतकऱ्यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. पुढे विज्ञान संत अंकुश पाटील यांनी अल्प खर्चात घरच्या घरी निविष्ठा बनवण्याचे प्रशिक्षण शेतकरी बांधवांना दिले. पावसामध्ये सुद्धा जवळपास चार तास हा कार्यक्रम सुरू होता. या कार्यक्रमासाठी तालुक्यातील विविध गावातून जवळपास चारशे ते पाचशे शेतकरी बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते प्रणव परिचारक, संचालक भगवानराव चौगुले, संचालक तानाजी वाघमोडे, संचालक बाळासाहेब यलमर तसेच सेवानिवृत्त डीवायएसपी नानासाहेब कदम उपस्थित होते. यावेळी पद्मावती महिला दूध संस्था जैनवाडीच्या चेअरमन सौ त्रिशला किरण दानोळे यांचाही सन्मान यावेळी विज्ञान संत अंकुश पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. तालुक्यातील शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठीची किरण दानोळे यांची असलेली तळमळ पाहून उपस्थित शेतकऱ्यांनी प्रगतशील बागायतदार किरण दानोळे यांचे आभार मानले.
जरी मी तालुक्यामध्ये जात असलो, खरं तर आज जर आपण बघितलं तर खाणं सुधारणं गरजेचं आहे. कारण जैविककडं आपण चाललोय, एका बाजूला रासायनिक शेतीमुळं शी आपल्या जीवनाचा ऱ्हास होत चाललाय आणि याचं महत्त्व सांगणारी मंडळी फार कमी आहेत.
विशेष करून मी आपल्या सगळ्याच्या वतीनं अंकुश पाटलांचे या ठिकाणी आभार मानणार आहे की आपण सातत्याने प्रवास करून आजचा भरकटलेली शेती एक ताळ्यावर आणण्याचा प्रयत्न आपला प्रामाणिक हेतू आहे. त्या माध्यमातून शेतकऱ्याला कमीत कमी पैसे जाऊन आपलं पीक चांगलं कसं आणता येईल, आपल्या जमिनीचा ऱ्हास होणार नाही किंवा त्याचा पोत कसा सुधारेल, त्या पिकवलेल्या अन्नातून आपली आरोग्य नाही बिघडलं नाही पाहिजे, ह्या सर्व बाबतीतला आपण सातत्याने प्रबोधन करताय. आणि मला या ठिकाणी आवर्जून नमूद करावं असं वाटतं की ज्ञान दिल्यानं वाढतं, ज्ञान लपवून ठेवल्यामुळं माणूस कमकुवत होतो, पण ज्ञान जर आपण समाजाला देत राहिलो तर निश्चितपणाने त्यामध्ये वाढ होती. ही शिकवण आम्हा सर्व तालुकावासियांना स्वर्गीय मोठ्या मालकांनी दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने हा आज कार्यक्रम या ठिकाणी होतोय. खरं तर आता माझ्याकडून पण मिस झाला, कारण मलाही आवडलं असतं. मी सगळं आता बघितलं की आपण किती प्रमाणात डोसेस वाट वापरत चाललोय. हजाराला किंवा दोनशे रुपयाला बनणारी गोष्ट आज हजार बा दोन हजार रुपयेपर्यंत आपण घेतोय. म्हणजे कुठं चाललाय विषय? बजेट पण वाढायला लागले, दुसऱ्या बाजूला उत्पन्न खाली यायला लागले. ह्याचा समतोल साधण्याच्या दृष्टिकोनातनं या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि आपल्या सगळ्याला मला अभिमानानं सांगावंसं वाटेल की मालक जरी जुन्या विचाराचे होते तरी पण काळानुसार त्यांनी तंत्रज्ञान स्वतःला आत्मसात केलं होतं आणि त्या दृष्टिकोनातनं पांडुरंग सहकारी साखर कारखान्यावर त्यांनी आधुनिक अशा पद्धतीची लॅब जवळजवळ सात ते आठ वर्षापूर्वी उभारली आणि त्या माध्यमातनं मग सुपंत बायो फर्टिलायझर असेल, पा पा ऊसाचं पाचरट जाळून हा उद्देश मोठ्या मालकाला सातत्याने असायचा. त्यामुळं जरी मालक जुन्या शेतीमधले त्यांनी दिवस बघितलेले असले तरी पण आधुनिक शेती कशी असावी या बाबतीतलं सुद्धा मोठ्या मालकाला प्रचंड असं नॉलेज होतं. सातत्याने त्या आवडीनं ते ऐकायला जायचे. त्यामुळं एक आधुनिक विचारसरणीचा युगपुरुष मोठ्या मालकांकडे आपण आजपर्यंत बघत आलोय आणि त्यांची पुण्यतिथी अशा एका पीक संवादाच्या माध्यमातून जी खऱ्या अर्थाने ज्यांनी मोठ्या मालकांनी शेतकऱ्यांमध्येच पांडुरंग बघितला आणि आज तालुक्याचं नंदनवन होत असताना गेल्या चाळीस पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये अनेकांचे प्रपंच उभा करण्याची जबाबदारी, मोठं काम मोठ्या मालकांच्या हातून झालेलं आहे आणि त्यांची आज पुण्यतिथी एक वेगळ्या उपक्रमाने या ठिकाणी जैनवाडी ग्रामस्थांनी साजरी केली आहे. खरोखर त्या कुटुंबातला असल्याचा मला तर अभिमान आहेच, परंतु तुम्ही आम्ही सुद्धा एक त्या परिवारातले घटक म्हणून आजपर्यंत राहत गेलोय. आज तालुका वेगवेगळे झाले असले तरी या भागाने भरभरून अशा पद्धतीचं प्रेम आणि आशीर्वाद परिचारक कुटुंबियाच्या पाठीमागं गेल्या अनेक वर्षापासून दिले, त्याची निश्चितपणाने जाणीव आम्हा परिचारक कुटुंबियांना असणार आहे. त्यामुळं या व्याख्यानामध्ये मी काही व्यत्यय आणत नाही, परंतु आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो की मी प्रशांत मालकांशी बोलून लवकरात लवकर आपल्या कर्मयोगी स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक पांडुरंग कारखान्यावर आपला एक परिसंवादाचं आयोजन करू. आपण त्यावेळेलाही वेळ काढावा, कारण आता जसं म्हणला तुम्हाला फोन उचलले जात नाहीत, कारण तेवढे प्रश्न शेतकरी विचारते.
थोडं बेसिक सांगितल्यावर शेतकऱ्यांनी समजून घ्यायला पाहिजे, पण प्रत्येकाला काय ना काहीतरी विचारायचं असतंय, अनेकांना काय ना काहीतरी गोष्टी नवीन समजून घ्यायच्या असतात आणि तुमचा जैविककडे भर जास्त आहे. शेवटी कुठेही बघताना शंभर टक्क्यापैकी वीस टक्के रासायनिक आपल्याला लागतंच, परंतु उरलेलं आज रासायनिक ऐंशी टक्क्याकडे आहे आणि वीस टक्के जैविककडे आहे. हा जो ऱ्हास होत चाललाय त्याला योग्य ताळावर आणण्याचं काम तुमच्या हातून या ठिकाणी होतंय. निश्चितच आज तरुण पिढी चांगल्या पद्धतीने ॲव्हरेज काढते, म्हणून आपण गेल्या चार पाच वर्षामध्ये कारखान्याच्या माध्यमातून पुरस्काराचंही नियोजन करतोय. प्रत्येक शेतकऱ्याला एक लाख रुपयाचं पारितोषिक आपण देतोय दरवर्षी. त्यामुळं ह्या माध्यमातून याचा उद्देश एवढाच आहे की यातनं प्रोत्साहन घेऊन चांगले शेतकरी पुढे यावेत, जमिनी चांगल्या व्हाव्यात, ऊसाचं टनेज वाढावं, मग बागांचा आपला सुदैवानं मालकांच्या प्रयत्नातनं पंढरपूर तालुका हा जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के एकोणनव्वद टक्के म्हणजे नव्याण्णव टक्क्यापर्यंत इरिगेटेड आहे. एक टक्काच भाग थोडा बार्डीचा काही भाग आणि करकंब ही त्या काळात थोडं पाणी कमी होतं, नाहीतर बाकी सगळ्या गावाला उजनी आणि भाटघरच्या निमित्ताने सगळा भाग इरिगेटेड आहे. त्यामुळं निश्चितच या माध्यमातून आज तरुण शेतकरी माझ्यासारखे असंख्य आहेत की ज्यांना प्रयोग करू इच्छित आहेत. शेती भरपूर आहे पण टनेजला मागं पडतोय आपण. त्यामुळं मलाही मार्गदर्शनपर अशा पद्धतीचं व्याख्यान या ठिकाणी थोड्या वेळ का होईना मिळाले. आपल्याला कारखान्याच्या माध्यमातून या परिसंवादाचं आयोजन करायचं आहे. त्यामुळं आपल्याला या निमित्ताने सर्व आमच्या पांडुरंगच्या सभासद शेतकऱ्याच्या वतीनं आवाहन करतो की आपणही त्या कार्यक्रमाला जरूर यावं, जेणेकरून आज जी स्पर्धा लागलेली आहे, स्पर्धा ही टनेजमध्ये लागली पाहिजे. स्पर्धा ही खताची बॅगा टाकण्याची स्पर्धा नको आहे. आज जी स्पर्धा चालली ती मी दहा बॅग टाकल्या तर तू पंधरा बॅग टाकून कसं आणता येईल याकडे चालले. आज लिक्विड फर्टिलायझर्स आहेत सगळ्याच मोठ्या प्रमाणात निघा लागले. मला तर वाटतं की तुम्ही धाडसानं परिसंवाद घेता ही मला विशेष करून कौतुक आहे. आणि तसं बघायला गेलं की दुकानदाराच्या पोटावर पाय आहे तुम्ही जे सांगताय, तुम्हाला काय बाहेरच्या बाहेर कुणी मॅनेज करून ही बंद कर बाबा उद्यापासून तुझं काय असेल ते आम्ही बघतो, अशी परिस्थिती करणारी पण मंडळी आहेत. परंतु धाडसानं आज ती लॉबी एवढी मोठी असताना दुकानदारांची, ती काय मी वाईट मानणार नाही, परंतु प्रत्येकाचा व्यवसाय आहे. व्यवसायाच्या निमित्ताने कोण काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु तुम्ही जे याचं मूळ आहे की शेतकऱ्याचा कमी खर्च आला पाहिजे आणि उत्पादन निघालं पाहिजे, ही जी तळमळ तुमची शेतकऱ्यांप्रती ही निश्चितच वाखाणण्याजोगी आहे. त्यामुळं अधिक न बोलता आपण या ठिकाणी आवर्जून आमच्या तालुक्यातल्या सहकाऱ्यांना, शेतकरी बांधवांना या ठिकाणी मार्गदर्शन करायला आलाय, त्याबद्दल आपलं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. तुमच्या या प्रबोधनाच्या माध्यमातून निश्चितपणाने जमिनीचा होत चाललेला ऱ्हास, अतिरिक्त खताचं, रासायनिक खताचं होत असलेलं प्रमाण कमी होऊन खऱ्या अर्थाने एक वैश्विक शांतता, जैविक शेती आणि उत्तम आरोग्य या तिन्हीचाही मिलाप आपल्या या साध्या साध्या टेक्निकच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाईल अशा पद्धतीचा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. पुढं अनेक ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळं मी जास्त वेळ थांबू शकत नाही, त्याबद्दल सर्वच आपली पण आणि जैनवाडी या भागात आलेल्या सर्व ग्रामस्थांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा हा सुंदर कार्यक्रम मोठ्या मालकांच्या पुण्यतिथीप्रती आपण एक पीक संवाद, जी खऱ्या अर्थाने मोठ्या मालकाला अभिप्रेत शेतकरी हाच असायचा, त्यांची प्रायोरिटी एवढीच असायची. गेलेल्या ऊसाला पंधरा दिवसात पैसे दिले पाहिजे ही आपली जबाबदारी. आपल्याला पूर्ण बँकेने देऊ ना देऊ तो आपला प्रश्न आहे. आपण धंदा दुकान उघडून बसलोय, आलेल्या गिरायकाला माल देणं, त्याच्या दिले राहिलेले पैसे माघारी देणं, ही जी शिकवण आज आदर्श शिकवण पांडुरंग परिवाराला मोठ्या मालकांनी घालून दिले, त्याच्या आधारावर आदरणीय प्रशांत मालक असतील, आपल्या कारखान्याचे किंवा पांडुरंग परिवाराचे नेते मंडळी असतील, आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, ती शिकवण घेऊन पुढे चाललोय. त्याला निश्चितच समाजाचे आशीर्वाद भविष्य काळातही मिळत राहतील अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं अंकुशजी पाटील यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी.